केशवं बादरायणं भाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति
मूर्तिभेद विभागिनी
व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. पञ्चैतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्ये कृतान्ते प्रोक्तानि सिद्धये सर्वकर्मणां. पञ्चैतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्ये कृतान्ते प्रोक्तानि सिद्धये सर्वकर्मणां. पञ्चैतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्ये कृतान्ते प्रोक्तानि सिद्धये सर्वकर्मणां.
संत सम्राट भगवान ज्ञानोबारायांच्या अलौकिक दिव्य अशा अनुकंपेने आपण यथाशक्ती यथामती आपल्या जीवनाचं परम मंगल व्हावं, आध्यात्मिक विश्वातील सर्वात अत्युच्च कोटीची शिखराची असणारी जी स्वरूपस्थिती, त्या स्वरूपस्थितीचा आत्मत्वाने तिच्या नित्यसिद्धतेचा, ती नित्य संचली असण्याचा जो काही अनु जी काही अनुभूती आहे ती अनुभूती अनुभूती सर्वांगाने परिपूर्ण अनुभूती, संशय अर्थात संशय विपर्य राहित्याने युक्त अशी तिची अनुभूती घ्यावी आणि आपलं जीवन निहाल करावं. यासाठी संत सम्राट भगवान ज्ञानोबारायांच्या जे काही शब्द किंवा वचनं त्याचा मागोवा घेण्याचा यथाशक्ती यथामती प्रयत्न करीत करीत आता या ठिकाणी श्रीमद भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील तेराव्या श्लोकाच्या उपसंहारापर्यंत आलेलो आहोत. आणि त्या ठिकाणी <clears throat> दोनशे तीनशे सात क्रमांकाच्या ओवीपर्यंत आलेलो आहोत. तीनशे सात ओवीपर्यंत. तेथ शुभाशुभ अंशी निपजती कर्मे ऐशी राती दिवो आकाशी जियापरी. आतापर्यंत आता पुन्हा विषयावर आलेले आहेत. मध्ये विषयांतर झालं असं आपल्याला वाटतं, परंतु ते विषयांतर नाही. कारण काय प्रमुख विषय काय आहे की आत आत अर्जुनाला आपल्या आत्मस्वरूप स्थितीवर आरूढ करण्यासाठी भगवान प्रयत्नशील आहेत आणि आत्म अर्जुनही अत्युत्कट जिज्ञासूच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी आपला विषय आपल्याला समजावा असं वाटतं. वेड्या चंद्र आणि चंद्रिके मिळणे आहे असाही संवाद झाला आणि अर्जुन असं म्हणतो की देवा तुम्ही काय माग तुम्ही काय मागील भाव विसरले काय, असं त्यांचा संवाद चालला आणि त्याच्यातून आपल्याला एक रसाची लयलूट होत आहे. परंतु रसास्वादन हे त्याचं मुख्य नाही, रसरूपता हे मुख्य आहे. आणि रसरूपता ही जगताचं मिथ्यात्व आणि अधिष्ठान ब्रह्माचं सत्यत्व आणि जीवब्रह्माचं एकत्व याच्या वाचून दुसरा याला कोणताही प्र पर्याय नाही. तमेव विदित्वा अतिमृत्युमेती नान्यः पंथा विद्यते अयनाय. कालच आपण पाहिलं की या मोक्षाला दुसरं ज्ञानाशिवाय ऋते ज्ञानान्न मुक्ती, ज्ञानाशिवाय दुसरं कोणतं साधनच नाही. म्हणून या ठिकाणी पुन्हा श्रोत्यालाही असं वाटलं पाहिजे की आपल्या मूळ विषयावर यावं. कारण माऊलींनासुद्धा श्रोत्यांनी, निवृत्तीनाथ प्रभृती श्रोत्यांनी बऱ्याच वेळेला अशा ठिकाणी पुन्हा आपल्या विषयावर यावं अशी विनंती केलेली आहे. परितो रसातिशय मोकळी ग्रंथार्थ दीप उजळी करी साधू हृदय रावळी मंगळ उखा. ते म्हणतात ग्रह या ठिकाणी हा जो रस आहे, काय सुरुवात काय, रसातिशय म्हणजे अतिशय रसाचं अतिशयता आधिक्य वाढवणं हे तू आटोपून घे. आणि साधू हृदय रावळी, साधूंच्या हृदय मंदिरामध्ये मंगल असा ज्ञानाचा उदय व्हावा, उषकाल व्हावा, यासाठी तू ग्रंथार्थ दीपू उजळी. ग्रंथाचा जो अर्थ आहे, जो प्रस्तुत चाललेला ग्रंथ आहे त्याच्यामधला जो विषय आहे त्या विषयांचं तुम्ही निरूपण करा. अजूनही माऊलींना म्हणतात की र रसो हवा अतिमात्र हा घेताशी कवी मंत्र तरी आवंतुनी शत्रू करीतो शिकागा. या ज्या वेळेला आपण अध्यात्म चर्चा करतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपले दिगंबर महाराज जातात अशा याच्यामध्ये, तर असं वाटतं की आता खरा वेदांत चाललाय. तो वेदांत नाही, ते रसास्वादन चाललेलं आहे. वेदांताचं जे उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्ट त्या काळापर्यंत बऱ्याच वेळा विसरून जाण्याची शक्यता आहे. अर्जुन विसरला नाही, अर्जुन सार सारखा मागचा पुढचा संदर्भ म्हणतो, संदर्भ लक्षात घेतो आणि मग संवाद करतो भगवंताशी. तर तसं या ठिकाणी रसातिशय मोकळी आणि इथं काय सांगितलं, क रसा रस का असावा पण तो अतिमात्र नसावा, अत्यधिक प्रमाणात नसावा. आणि जर असं करायला लागलं तर श्रोत्यांच्या दृष्टीनं आवंतुनी शत्रू करीतो शिका, एखाद्या शत्रूला आमंत्रण द्यायचं आणि मग त्याच्याबरोबर काही विवाद करायचा, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे हे काय होतं, कधी शब्द छलात किंवा रसास्वादनात प्रवृत्त होऊन जातं किंवा याच्यामध्ये कषाय नावाचा दोष पण असतो. आपले मूळचे संस्कार असतात आनंद काय द्वैतात्मक आनंद घेण्याचे, आणि तिथे आपल्याला वाटतं की हा अध्यात्माचा आनंद आहे. तो अध्यात्माचा आनंद नसतो, द्वैताचा सापेक्ष अशा प्रकारचा आनंद असतो. खरा आनंदाचं स्वरूप आहे निरपेक्ष आनंद, निरतिशय आनंद, अनिर्वाच्य आनंद. त्याला म्हणतात परमानंद, परमानंद, ब्रह्मानंद. त्याची आपल्याला विसर होता कामा नये. म्हणून माऊली तर असं म्हणतात, आवंतुनी शत्रू करीतो शिकार. जे साहित्यशास्त्र आहे ना, त्या साहित्यशास्त्रामध्ये सुद्धा रसाचा अतिशय तो मान्य नाही. त्यांनी लिहिलं रसातिशय ही रसभंगस्य कारणम. जर त्याच्यामुळे जर मनुष्य हास्यरसाचा मध्ये फारच वेळ सारखाच हसत राहिला तर त्या उलट त्याचा रसभंग होतो, दुसरे लोक कंटाळून जातात त्याच्यामध्ये. म्हणून हे हे चालत नाही. आपले एकदा आमच्या गावी <clears throat> आपले पंडित प्राण धर्ममूर्ती गणेश्वर गुरुजी आले होते. ते नारद भक्ती सूत्र सांगत होते आणि संध्याकाळी कीर्तन ऐकत होते. दोन तीन दिवस त्यांनी कीर्तन ऐकले. एक विनोदी कीर्तनकार आले आणि त्यांनी इतके विनोद केले की ते विनोदामध्ये सगळे लोक जे आहेत ते पोट धरू धरू हसायला लागले. त्यांच्यापेक्षा जास्त सर्वात ते गुरुजी हसले. ते गुरुजी असे पोटाला धरून इकडं तिकडं हे व्हायला लागले. आणि नंतर एक अर्धा तास झाल्यानंतर त्यांनी डोळे झाकले आणि असे जे बसले, पुन्हा त्यांनी जणू काही कीर्तन ऐकलं की नाही, काहीच नाही. आपले भास्कर महाराज होते ते, त्यांनी एक शब्दसुद्धा ऐकलं, त्यांच्या चेहऱ्याची घडीच विस्कटली नाही पुन्हा तास दीड तास. मग आम्ही त्यांना इकडे येताना विचारलं की गुरुजी तुम्ही खूप सुरुवातीला खूप हसले आणि नंतर मात्र तुम्ही काहीच हसले नाही. ते म्हणे त्याच्यामध्ये केवळ किंवा हास्यरस पण त्याचे अतिप्रमाण झालं म्हणजे, आणि अतिप्रमाण झाल्यामुळं आम्हाला ते आम्हाला दोन सवयी आहेत म्हणे, खूप एकाग्रतेने ऐकायचं आणि एक कानात एक शब्दही जाऊ द्यायचा नाही. ह्या दोन्हींचा आम्ही अभ्यास केलेला आहे म्हणे. मग तिथून पुढे त्यांनी काय सांगितलं ते माझ्या कान मी बसलेलो होतो, पण माझ्या आतमध्ये एकही शब्दाचा अर्थकारवृत्ती केलीच नाही मी, त्यामुळे हसण्याचा प्रश्नच येत नाही म्हणे. याचा अर्थ असा आहे, कोणताही वीर रस असो सगळा एक शांताचं भरतं आहे ना, त्याच्यासुद्धा माऊलीने काय म्हणले, शांताचे भरिते सांडित आहे पात्राते, जे बोलणे बोला परवते बोलवले. त्याच्यामध्ये जर बोलाच्या पलीकडचं असणारं बोलत आहोत. म्हणून परवा आपण ती ओवी सांगितली ना, स्त्री पुरुष आबोला चालती, ते आबोला की अतिप्रीती, तैसे जीवनमुक्ता प्र तैशी मुक्ताची स्थिती निशब्द शब्दार्थी नाही, शब्दी शब्दार्थ निश्चय निशब्द, अशा प्रकारची ही स्थिती आहे. म्हणून रसाचं करताना माऊलीने सगळं साहित्यिकांना संपूर्ण जागृत करून ठेवले, तत्वज्ञांना, रसिकांना, श्रोत्याला, वक्त्याला, सर्वांसाठी. वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शो जैसा. परतत्वाचा स्पर्श असणारं जर बोलणं झालं तर त्याच्यामध्ये ह्या रस रसिकपणाचं सार्थक आहे. आणि नसलं तर केवळ रस रसाचं आस्वादन केलं. रसास्वादन हा साहित्यामध्ये एक दोष सांगितलेला आहे. जसं लय विक्षेप कशाय आहे तसाच एक रसास्वाद आहे आणि तो रसास्वादन जर केलं तर त्याच्यामध्ये काय होतं, कल्पित द्वैताविषयी मनुष्य विसरून जातो आणि वास्तव अद्वैताचा विसर पडतो आणि शब्दाच्या अर्थाकार केलेली जी वृत्ती आहे ती उत ती गंभीर जात नाही, ती पृष्ठभागावर तरळत राहते आणि पृष्ठभागाचा आनंद घेत असते, ती त्या प्रमेयाचा ठाव घेत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी हे त्याच्यामध्ये जे लोक फार विनोद ऐकतात ना त्यांच्यावरच टीका करतात. विनोद ऐकायला तिकीट घालून खर्च करायचा आणि नंतर त्यांच्यावर टीका करतात, कारण मानवाच्या आतून ओढच नाही. ती ओढ आहे गंभीर, नि त्याला काय म्हणतो आपण, दुःख संबंध विवर्जित असं सुख, त्या सुखाची अभिव्यक्ती व्हावी. आणि त्या सुखाची अभिव्यक्ती झाली नाही तर त्या ठिकाणी ते तसंच वरच्यावरच जातं, वाऱ्यावर जातं. म्हणून या ठिकाणी आता भगवान माऊली हा विषय सगळा संपून जेव्हा मूळ विषयावर येतात ते थोड्या वेळ राहिल्यात, आपण थोडक्यात पाहू. तीनशे सात. तेथ शुभाशुभी अंशी निपजती कर्म्याशी राती दिवो आकाशी जियापरी. आता जियापरी आकाशी राती दिवो, ज्याप्रमाणे आकाशामध्येच रात्र आणि दिवस होतात, परंतु आकाश जसंच्या तसंच असतं, रात्री दिवसाचा व्यवहार होतो पण मूळ आकाशाच्या ठिकाणी होत नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी शुभाशुभी अंशी ऐशी कर्म ऐशी शुभाशुभी कर्मे निपजती. आता शुभा आणि अशुभ म्हणजे पाप आणि पुण्य किंवा विहित आणि निषिद्ध अशा प्रकारची कर्म ऐशी निपजती. अशी कुठं निपजतात? आत्मस्वरूपाच्या ठिकाणीच उत्पन्न होतात. उत्पन्न होतात म्हणजे जणू काही उत्पन्न होतात. इथं एव असा अर्थ आहे, एव असा अर्थ नाही. कर्म जणू काही भासतात. आपण कालच चिंतन केलं, अधिष्ठा निरधिष्ठान भ्रम होत नाही. आणि अधिष्ठान कोण आहे? सच्चिदानंदाद्वय असणारा आत्मा, त्या आत्मस्वरूपावरच हा सर्व भ्रम होतो. काल आपण पाहिले अध्यस्थ पदार्थ हा अधिष्ठानावर भासतो, अधिष्ठानात मिसळून भासतो आणि अधिष्ठाना एवढा भासतो आणि ज्या अधिष्ठानात भासतो तिथंच तो नसतो, त्याचा त्रैकालिक अत्यंत अभाव असतो. वेदांताच्या परिभाषेत काय आहे? स्वभाव अधिकरणे भासमानत्व मिथ्यात्वम. जिथं ज्याचा अभाव आहे तिथंच तो पदार्थ भासतो. ज्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कर्माचा अभाव आहे त्याच ठिकाणी ते कर्म तुम्हाला भासमान होतं. हे कर्म म्हणजे कर्माभास आहे असं सांगितलं. तोय तेज धुमू यया वायुशी संगमू झालिया होय अभ्रागमू व्योमते नेने. आपण आता इतके दिवस हे चिंतन केलेले आहे, त्याचे पुन्हा पुन्हा काही फार पुनरावृत्ती करण्याची गरज नाही. पुनरावृत्ती पुनरावृत्तीची परिसीमा याच्यामध्ये झालेली आहे. <laughs> त्यामुळं तोय तेज धुमू या वायूशी संगमू झालिया होय अभ्रागमू व्योमते नेने. आता तोय म्हणजे पाणी, तेज म्हणजे अग्नी आणि धूम म्हणजे धूर, या वायूशी संगमू, या सर्वांचा वायूबरोबर जर संगम झाला तर संगमू झालिया अभ्रागमू होय, त्याच वेळा ढगांची काय होते, उत्पत्ती होते. परंतु व्योमते नेने, आकाशातच हा सगळा व्यवहार घडला का नाही? पाणी, तेज आणि वायू संचार हे सगळं आकाशातच घडलं. पण आकाशाला विचारलं तर व्योमते नेणे, त्या आकाशाला माहीतही नाही. स्वामी महाराज सांगायचे की एक माशी खूप थकली भक्ष्य शोधताना आणि ती बैलाच्या शिंगावर बसली आणि त्याच्यानंतर दोन तासांनी ती आली, तिचं पूर्ण विश्रांती झाली आणि त्यांनी ती त्या ती त्याला म्हणली thank you, कारण का दोन तास मी तुमच्या शिंगावर विश्रांती घेतली. तो म्हणला तू कधी आली आणि बसली आणि विश्रांती घेतली, त्याला माहीतसुद्धा नाही, त्याला त्याचा काही भार सोसावा लागला नाही. इथं तर काय आहे, समान सत्य झालेला हा व्यवहार आहे, समान सत्य झालेला व्यवहार आहे. आकाश, पृथ्वी, आप, तेज आणि वायू ह्या पाचही भूतांची समान सत्ता आहे, आहे की नाही? समान सत्य साधक बाधक व्यवहार होऊ शकतो, परंतु असं असून सुद्धा अद्वैत मकरंदामध्ये लक्ष्मीधर कवींनी सांगितलेलं आहे की किती आकाशाला, आपले दिगंबर महाराज कविता म्हणत असतात ते याच्यामध्ये, त्यांनी किती धुळी टाकली तर आकाश मळलं का कधी? उलट त्याचे हात मळले, आहे की नाही? पाणी टाकलं ते ओलं झालं का? अग्नीनं ते पोळलं का? वायूनं ते हललं का? समान सत्तेत होत नाही. इथं तर काय आहे, विषम सत्ता आहे. ह्या सर्व आत्मा अनात्म पदार्थांची क प्रातिभाषिक सत्ता आहे आणि परमात्म्याची किंवा आत्म्याची ही पारमार्थिक सत्ता आहे. त्यामुळं तिथं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा व्यवहार खऱ्या अर्थाने होतच नाही. नाना काष्ठी नाव मिळे ते नावाडेने जचळे चालविजे अनिळे उदक ते साक्षी. नाना काष्ठी नाव मिळे, नाना म्हणजे अनेक प्रकारची जी काष्ठ आहेत, लाकडं आहेत, त्याच्यापासून नाव मिळे, नाव आपल्याला तयार करता येते. ना नावे म्हणजे अनेक लाकडं एकत्र येऊन नाव होते, ते नावाडीने चळे आणि ती नाव कशाने चालते, तो नावाडी आहे तो त्याला चालवतो, म्हणजे ओल्ह ओल्हे ओलवतो आणि त्या त्याला काय करतो, पाण्याच्या प्रवाहामध्ये चालवतो. ता नावाडीने चळे चालविजे अनिळे, आणि जसं वाऱ्याचा प्रवाह असेल त्या दिशेने आणि ज्याला तिकडं न्यायची तो नावाडी ओलवीत राहतो आणि वाऱ्याच्या दिशेने ते चालते. पण उदक ते साक्षी, पण उदकाला उदक आहे, हा सगळा व्यवहार उदकावरच होतो, पण उदकाशी काही संबंध आहे का?
उदक म्हणजे पाणी, पाण्याशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. कावा कवने एके पिंडे वेचिता अवतरे भांडे, मग भवंडीजे दंडे भ्रमे चक्र आणि कर्तृत्व कुलालाचे, तेथ काय ते पृथ्वीचे आधारा वाचून वेचे विचारी पा. आता म्हणतात की कवने एके पिंडे, कोणता एक पिंड म्हणजे मातीचा गोळा, आणि तो वेचिता, तो खर्च केला म्हणजे मातीचा गोळा बनवला आणि त्याच्या ठिकाणी त्यापासून काय झालं, भांडे अवतरे, भांडं जे आहे एक निर्माण झालं, घट निर्माण झाला, त्या मातीच्या गोळ्याचा आकार दिला, त्याच्यावर मग भवंडीचे दंडे, मग त्या द कुलालाने काय केलं, त्या मातीला आकार दिला, नंतर तो चक्रावर ठेवून त्याला आकार दिला, नंतर ते आव्यामध्ये भाजलं, हे सगळ्या गोष्टी झाल्या. आणि चक्र जे आहे ते दंडे भ्रमिजे, दंडाने काय झालं, ते चक्र दंडाने ते चक्र हललं गेलं, कुंभाराने त्याला एक आकार दिला, ते को तो आकार त्या कुंभाराच्या बुद्धीतच होता, तो प्रकारचा आकार दिला. हे सगळं क्रम म्हणजे कुंभार त्याला निमित्त कारण झाला आणि पृथ्वी त्याला उपादान कारण झाली आणि हा सगळा घट उत्पन्न झाला. मग भवंडी जे काय एक ओवी आहे ना ती माऊली, येती एरवी तरी भूमी आतुनी स्वयंभ, काय घडे गाडगे याचे निगती कोंब, परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की. तशा प्रकारे हा घर घट निर्माण झाला. याच्यामध्ये जरी एव थोडं वेगाने सांगितलं तर काही समजायला काही अवघड नाही, विषय झालेलाच आहे, सर्वांना माहीतच आहे. आधारा आणि कर्तृत्व कुलालाचे, आणि याचं घटाचं कर्तृत्व कोण आहे, घटाचा कर्ता कोण आहे, कुंभार, अर्थात तो निमित्त कारण आहे. आणि तेथे काय येते पृथ्वीचे, आणि नेमके पृथ्वीपासून तो घट तयार झाला, पण पृथ्वीमध्ये काय विकार झाला बरं, ते सगळे जेव्हा झाले, घट झाला त्यावेळेला पृथ्वी पृथ्वीच आहे का नाही, पृथ्वीमध्ये कोणत्याही प्रकारचा विकार न होता झालं. वास्तविक इथं काय आहे, एक विकार होतो त्याच्यामध्ये, कारण काय आपण काय म्हणतो, उपादान कारणाच्या समान स्वभावान आणि अन्यथा रूप अशा प्रकारचा विकार होतो. इथं दृष्टांत सर्वांगाने घ्यायचा नाही, पृथ्वीमध्ये विकार झाला नाही खऱ्या अर्थाने, पृथ्वीत्व जे आहे ते घटामध्ये आहेच की नाही तसंच. <clears throat> तर आणि कर्तृत्व कुलालाचे तेथे काय ते पृथ्वीचे, पण तुम्ही म्हणाल पृथ्वी काहीच नाही का तिथं, असं कसं म्हणता, पृथ्वीचं घटरूपाने झाली ना, आपण घटरूपाने झाली, पण आधारा वाचून वेचे विचारी पा, तिथं पृथ्वीचा आधार सोडलं तर दुसरं पृथ्वीचं काय खर्च झालं, काहीच खर्च झालं नाही. आधार जे असतं सामान्य रूपाला आधार म्हणतात आणि विशेष रूपाला काय म्हणतात, अधिष्ठान असं म्हणतात. तेव्हा इथं आधार सोडून पृथ्वीचं काय गेलं तिथं, <coughs> <coughs> काहीच गेलं नाही. हेही असो लोकांच्या राटी होता आघविया कोण काम सवितया अंगाले. याच्यापुढे दुसरं आणखी उत्कृष्ट उदाहरण देतात. त्यापेक्षा पृथ्वीच्या ठिकाणी तरी विकार झाला असं आपण मानतो, पण इथं विकारसुद्धा झाला नाही. कसा? हे असो लोकांची या राहटी, लोकांची जी राहटी म्हणजे त्यांचा जो व्यवहार आहे, त्यांचं जे वर्तन आहे, त्या किंवा त्यांच्या ठिकाणी होणारा जो व्यापार आहे, व्यापार म्हणजे त्यांच्या ठिकाणी होणारा व्यवहार, तो व्यवहार लोकांच्या रा आघविया राहटी होताना राहटी होता, लोकांच्या ठिकाणी सर्व प्रकारचा व्यवहार होत असताना कोण काम सवितया अंग आले, सगळा व्यवहार कुठं अंधारात होतो का उजेडात होतो? सूर्याच्या प्रकाशातच होतो. सूर्य संध्याकाळी जेव्हा मावळतीला जातो तर हळूहळू व्यवहार ठप्प होतात. तर या ठिकाणी लोकांचा सगळा हा व्यवहार झाला तरी सवितया कोण काम अंग आले. सविता म्हणजे सूर्य, त्या सूर्याला कोणतं काम वाट्याला आलं सांगा? सूर्याने काय केलं? एकाने चोरी केली, एकाने परोपकार दान धर्म केला, एकाने सत्कर्म केलं, एकाने दुष्कर्म केलं, तर याचा कोणत्या व्यापाराचा सूर्याशी संबंध आला? सूर्या वाचून झालं नाही, पण सूर्याने काही केलं नाही. साक्षात कर्तृत्व सूर्याचं नाही का प्रयोजक कर्तृत्व सूर्याचं नाही का दोन्ही नाही? दोन्ही नाही. ना सूर्याकडं साक्षात कर्तृत्व आहे ना प्रयोजक कर्तृत्व आहे, अशा प्रकारची स्थिती स्थिती आहे. तैसे पाच हेतू मिळणी पाचही इही कारणी की जे कर्मलतांची लावणी आत्मा सिना. तैसे पाच हेतू मिळणी, त्याप्रमाणे पाच हेतू म्हणजे कारणं, मिळणी म्हणजे एकत्र झाली, आणि पाचेची ही कारणी, आणि ह्या पाचच कारणाच्या द्वारा की जे कर्मलतांची लावणी, कर्मरूपी लता किंवा वेली यांची लागवड लागवड कोणी केली? ह्या पाच कारणांनी केली. आत्मा सिना, आणि आत्मा मात्र याच्यापासून पूर्णपणे भिन्न वेगळा राहिला, असंग उदासीन अशा प्रकारचा तटस्थ असा आत्मा आहे. आता तेच वेगळाली पाचही विवंचुगा भली तुकोनी घेतली मोतिये जैशी. आता आता म्हणजे यानंतर, आता शब्द अनंतर्यवाचक आहे. आणि तेची वेगळाली विवंचू, ती ते पाचही, ती पाच जी कारण आहे ती वेगवेगळ्या रीतीनं आम्ही त्याचं विवंचू म्हणजे त्याचं प्रतिपादन करू, त्याचं विवेचन करू. हे पाच कारणं वेगवेगळे परस्परापासून वेगळे आहेत, त्याचंही आम्ही विश्लेषण करू आणि ते भली चांगल्या प्रकाराने त्याचं विवेचन करू. किती तुकोनी घेतली मोतिये जैशी.
आता जसं आपण गाजर आहे, गाजर घ्यायला गेलं बाजारामध्ये तर आपण म्हणतो एक दोन गाजरं जास्त टाका, तो टाकतो पण, आहे की नाही. आपण जर त्या जवेरी बाजारामध्ये गेलो आणि ते जर हिरा घ्यायला लागलो, त्याला जर म्हटलं एक दोन हिरे जास्त टाक, तर टाकत नाही. कारण मोती हे असे तुकवून घेतलं असं त्याला माशीसुद्धा सहन होत नाही. तर सोनं घेणारा जो आहे ना हे पाहतो की ह्यावेळेला एखादी माशी तर नाही ना विरुद्ध पा पारड्यामध्ये बसलेली, कारण तेवढं कमी येतं ते सोनं किंवा जास्त येतं. तर त्यासाठी तुकोनी घेतली मोतीये जैशी, ज्याप्रमाणे मोती काय असे सर हात तळ हातावर हे करून आपण साधारण करतो तसं तळ हातावर हे काही नाही, हरकत नाही, हे घ्या हलकंच आहे किंवा जडच आहे असं कोणी तुकून म्हणजे मोजून मापून ज्याप्रमाणे मोत्याचा घेतात त्याचप्रमाणे आम्ही जी कारणं सांगणार आहोत ह्या कारणांना अशा प्रकारे तुकून म्हणजे त्यांचं मोजमाप वजन करून आम्ही या ठिकाणी तुम्हाला विवंचू म्हणजे तुम्हाला सांगणार आहोत. आपल्याला इतकी जिज्ञासा झाली ही पाच कारणं पाच कारणं कोणती आहेत, तर ती भगवान आपल्याला सांगतात. अधिष्ठानं तथा करता
करणं च पृथग्विधं विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पंचमम्. अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधं विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पंचमम्. अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधं विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पंचमम्.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
माऊलीच्या मंदिरात एकच चोपदार आहे, इथं सगळ्यांनी एकाच वेळेला हात वर केला. मग आता.